तर बघा, इथं आपल्याला भाग 1 म्हणून दिला आहे, तर आपण खंड 1 इथे दिलाय, मानसिक क्षमता परीक्षण. ओके, हा बुद्धिमत्ताचा भाग आहे, बरोबर. तर आता हे आपल्याला पहिल्यांदा सूचना वाचायची आणि आपल्याला सॉल्व्ह करायचं असतं. बघा, प्रश्न क्रमांक 1 ते 4 मध्ये 4 आकृत्या ABC आणि D दाखवलेली आहे. या 4 आकृत्यापैकी 3 आकृत्या कोणत्या तरी बाबतीत समान आहे, बरोबर. 3 आकृत्या काय आहेत, कोणत्या तरी बाबतीत समान आहे आणि एक आकृती त्यांच्यापासून निराळी आहे. निराळी म्हणजे थोडी वेगळी आहे. त्या निराळ्या आकृतीचा निवड करा. आपले उत्तर दाखवण्यासाठी OMR उत्तर पृष्ठावर प्रश्नाशी जुळणारी क्रमांकासमोरील वर्तुळ काळे करा. ओके, बघा 3 आकृत्या काय आहेत, कोणत्या तरी बाबतीत समान आहेत आणि एक आहे निराळी आहे. बघा आता बघा इथे तुम्हाला आकृत्या दिलेल्या आहेत, 4 पर्याय दिलेले आहेत, त्याच्यातली एक जी आहे ती निराळी आहे आणि 3 जे आहे ते काय कोणत्या तरी बाबतीत समान आहेत, बरोबर. तर बघा आता प्रश्न क्रमांक 1 मध्ये बघा तुम्हाला दिसतंय, बघा हे काय तुम्हाला असा एक डब्बा दिसतोय. ओके, आणि बघा इथे खाली काळा आहे, इथं पण डब्बा दिसतोय, वरी लाईन आहे खाली लाईन आहे, बरोबर. पण हा रोटेशन आहे, बरोबर, हा रोटेशन मध्ये आहे, बरोबर. बघा हा रोटेट आहे म्हणजे तो काय 90 फिरला, परत परत तो काय झाला, परत 90 फिरला. बघा पण डी मध्ये जे आहे इथे एक लाईन नाहीये. बघा इथे एक हे निराळी आकृती आहे, वेगळी आहे का नाही थोडी, इथे जी खालून आहे ती लाईन नाही, म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर आहे. समजलं काय उत्तर डी कसं आहे ते? बघा लाईन जी आहे तुमची, याला वरतून लाईन आहे, याला वरतून आहे, याला पण वरतून आहे, इथं पण वरतून आहे, इथं पण वरतून आहे, इथं पण वरून आहे. इथं आहे जी लाईन काय अबसेंट आहे, लाईन इथं नाही दिलेली नाही, म्हणून हा निराळी आकृती कुठली झाली आपली, पर्याय क्रमांक डी हे तुमचं उत्तर आहे. बघा आता इथं पण तसंच आहे, प्रश्न क्रमांक 2 मध्ये पण तसंच ऍज it is त्याच तसेच आहे. बघा इथं जो बाण आरो आहे, बघा हे जर तुमचं हुक दिसल्यासारखं दिसते, हुकला इथं आरो आहे, इथं पण आरो आहे, इथं आरो उलटा आहे आणि इथं पण आरो आहे. या तिन्ही डायग्राम समान आहेत, या आणि या, म्हणजे पर्याय क्रमांक याचं उत्तर काय आहे तुमचं सी आहे. बघा फक्त आरो काय आहे तुमचा हा मधल्या साईडनं दिलेला आहे. ओके, असा होता आपल्याला नाहीये, म्हणून हा पर्याय क्रमांक सी हे निराळी आकृती आहे. बघा किती सिंपल आहे. त्याच्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3 मध्ये वेगळं काय दिसते बघा, म्हणजे प्रश्न क्रमांक 3 मध्ये तर बघा ही डायग्राम, ही डायग्राम, ही डायग्राम सारखीच वाटतं. जे काही हे तुम्हाला इथं झिरोला असं एक तुम्हाला काय लाईन दिसते, इथं दिसत नाहीये. बघा इथं अशी हवी होती आपल्याला, नाहीये. आणि हा इथं काय असला हा लाईन एक्स्ट्रा जी आलेली आहे आपल्याला. ओके, ही नको होती, पण म्हणून ही निराळी पर्याय क्रमांक ए मध्ये काय आहे, निराळी आकृती आहे. म्हणजे आपलं उत्तर कुठलं आहे, पर्याय क्रमांक ए आहे. हे तिन्ही डायग्राम काय ते सारखे आहेत, फक्त आणि फक्त तिन्ही डायग्राम काय ते सारखे आहेत, दिसायला सारखे दिसत नाही, फक्त इथे एक लाईन एक्स्ट्रा जी आलेलं आहे. बघा, हे थोडस दाखवतोय, मला वाटतं हे पण थोडं इकडं असायला पाहिजे. तर निराळी म्हणजे पर्याय क्रमांक ए मध्ये निराळी वाटतं बरं का. त्या कोणत्या तरी बाबतीमध्ये काय आहे तर तिन्ही पण सारखे आहेत, बरोबर? दिसायला सगळ्या तिन्ही पण सारखे आहेत. ओके, सगळ्यांना समजले इथपर्यंत? प्रश्न चौथा बघा. प्रश्न चौथ्यामध्ये आता तुम्हाला उत्तर सांगायचं. चला, कोण आहे बाबा आता निराळी, आता कोण सांगू शकतं प्रश्न चौथ्यामध्ये? आता इथे तुम्ही ओळखू शकता, कसं ओळखू शकणार आहे सांगा बरं. चला फास्ट.
सर, मी सांगू?
हा, सांग बरं.
सर, आपली ही ए जी आकृती आहे ना, त्याच्यात आयत आहे आणि त्याच्यात चार गोल त्याच्या कॉर्नरला आहेत.
बरोबर, चार कॉर्नर आहेत म्हणून चार कॉर्नर. ओके, इथं पण चार कॉर्नर आहेत म्हणून चार स्क्वेअर दिलेले आहेत.
बी मध्ये पण
ओके, आणि ते सी मध्ये पण चार कॉर्नर दिले म्हणून चार डायमंड दिलेले आहेत.
आणि सी मध्ये
आणि डी मध्ये आहे सर्कल आहे एक, तर मग आता इथे कॉर्नर वगैरे आहेत, बरोबर, आणि सर्कल पण जास्त आहे, त्याच्यामुळं <clears throat> पर्याय क्रमांक डी निराळी आकृती आहे.
हे आणि खूप डी.
बरोबर, व्हेरी गुड. चला, सगळ्यांना समजलं इथपर्यंत? सगळ्यांना समजलं? भाग जो आहे तुमचा समजला सगळ्यांना? एकदम सोपं होतं आणि.